जागेवरील सरकारी अतिक्रमणाची नोंद कमी करून अद्ययावत नमुना नंबर 8 घराचा उतारा देण्यासाठी लाचेची मागणी करणाऱ्या फागणे गावातील ग्रामविकास अधिकारी, सरपंच पतीसह रोजगार सेवक व लिपिकाला 4000 रुपयांची लाच स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकाच गावातील 4 जणांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई केल्यानं फागणे गावासह संपूर्ण धुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. सरपंचपती नागराज पाटील, ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील, रोजगार सेवक पितांबर पाटील, लिपिक किरण पाटील या चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून एका ग्रामपंचायतमध्ये चौघांविरोधात झालेल्या कारवाईमुळे फागणे गावामध्ये विविध चर्चांना उधाण आलंय. तर या प्रकरणी पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग करत आहे. पवन मराठेसह रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या 1.5 महिन्यांपासून देशावरील आतंकवादी हल्ल्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. एप्रिल ते 15 जुलै दरम्यान जवळपास 10 जवान आणि 10 नागरिक दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले असून हे मोदी सरकारचं अपयश आहे. काश्मीरनंतर आता अतिरेक्यांनी जम्मू विभागाला लक्ष्य केलं असून देशाची सुरक्षितता धोक्यात आली असल्याचा आरोप करत आज ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं जुनी महापालिका चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं आणि त्यांच्या मित्र पक्षाचं सरकार येऊन 36 दिवस झालेले. 36 दिवसामध्ये या भारतवर्षामध्ये 10 आतंकवादी हमले झाले. जे स्वतःला 56 इंची छाती म्हणून मिरवणारे कुठे गेले या देशाचे पंतप्रधान? अरे, ज्या बिचाऱ्या आमच्या मायमावल्यांचं आणि बहीण बेट्यांचं कपाळ पांढरं होतं, याला जबाबदार कोण? अरे, मुंह में राम बगल में नत्थूराम. केवळ यांनी मागचे 10 वर्षे देखील सत्ता भोगायचं काम केलं आणि आता सुद्धा सत्ता भोगायचंच काम करताय आणि निष्पाप जवान हे बळी पडताय. या देशाचं रक्षण करत असताना या देशाचे पंतप्रधान या गोष्टीवर सुद्धा एक शब्द बोलत नाही.
आणि आता तर माझा ठामपणे आत्मविश्वास झालेला आहे, जसं जसं या 5 राज्याच्या निवडणुका जवळ येत जातील तसं तसं या प्रायोजक तत्वावर हे आतंकवादी हमले देखील वाढत जाणार आहे. भारतवर्षाच्या जनतेला माझी हात जोडून विनंती आहे, हे सगळे ढोंगी लोक हे मुंह में राम बगल में नथुराम, या लोकांना देशाविषयी प्रेम नाही, फक्त आपली खुर्ची वाचवायचा कार्यक्रम मागच्या 10 वर्षही केलं आणि आता सुद्धा चालूच आहे. मिलिटरीचा एक जवान म्हणजे भारताचे 100 सिव्हिलियन होतात. बांधवांनो, आता गांभीर्याने बघायची गरज आहे. जो जनतेचं व्रत उचलल अशाच लोकांच्या आणि अशाच पक्षाच्या पाठीशी राहायचं. आता यांच्या पोकळ घोषणांमध्ये बळी पडू नका आणि आपले जवान गमावू नका.
दरम्यान या अतिरेक्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करून देशावर होत असलेल्या दहशतवादी कारवाया रोखण्यात याव्या अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात असलेल्या कनगई या गावी राजेश प्रेमसिंग पावरा याने त्याचा मामेभाऊ रणजित भाट्या पावरा किरकोळ कारणातून वाद झाल्याचा राग मनात धरत डोक्यावर विळ्यानं वार करत गंभीर जखमी केलं होतं. यावेळी रणजित पावरा याला उपचारासाठी नेत असताना त्याचा मृत्यू झाला होता. दरम्यान रणजितच्या भावाच्या फिर्यादीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानं राजेश पावरा हा फरार होता. तो रत्नागिरी या ठिकाणी पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळताच आज शिरपूर तालुका पोलिसांनी धुळे बस स्थानक परिसरात सापळा रचत पावरा याला अटक केली आहे.
दिनांक 16/7/2024 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास कनगई या गावात राजेश प्रेमसिंग पावरा याने त्याचा मामेभाऊ रणजित भाट्या पावरा याला किरकोळ कारणावरून त्यांच्यात वाद झाल्यानंतर विळ्याने डोक्यावर पाठीमागच्या बाजूला मारून गंभीर दुखापत केली होती आणि त्या दुखापतीनंतर रणजितचा उपचाराला घेऊन जात असताना रस्त्यात मृत्यू झाला. याबाबत रणजितचा भाऊ भोंग्या भाट्या पावरा याने शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. सदर फिर्यादवरून पोलीस स्टेशनला गुरण 196/24 भारतीय न्याय संहिता कलम 103(1) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता.
सदर गुन्ह्यातील आरोपी राजेश पावरा हा गुन्हा घडल्यानंतर फरार झाला होता. वरिष्ठांनी गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याचा शोध घेण्याबाबत आम्हाला निर्देश दिले होते आणि तो रत्नागिरीला पळून जात आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्याला धुळे बस स्थानक येथून शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या एका टीमने सापळा रचून ताब्यात घेतले. त्याने नंतर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि सदर घटनास्थळाचा फॉरेन्सिक टीमसह जाऊन पंचनामा करण्यात आला. घटनास्थळावर पडलेला विळा हा सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे.
आरोपी राजेश यानं रणजितची हत्या का केली याचा तपास शिरपूर तालुका पोलीस करतायत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या नेतृत्वामध्ये शिरपूर तालुका पोलीस पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. राजकुमार जैन, Maza Maharashtra News, शिरपूर. भडगाव तालुक्यातील महानुभाव संप्रदायाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि परमपूज्य चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी म्हणजे भडगाव तालुक्यातील कनाशी गाव. याच कनाशी गावामध्ये दरवर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त दाढ दर्शन सोहळा आयोजित केला जातो. 17 जुलैला आषाढी एकादशी निमित्तानं कवीश्वर कुलाचार्य परमपूज्य खमणेकर बाबा, परमपूज्य लांडगे बाबा, परमपूज्य रेलकर बाबा यांच्या आश्रमात देवपूजा करण्यात आली आणि कवीश्वर कुलाचार्य परमपूज्य खमणेकर बाबा यांच्या आश्रमात दाढ दर्शन आणि पूजेचा लाभ देण्यात आला. तसेच 20 व 21 जुलै या दिवशी गुरुपौर्णिमेनिमित्त दाढ दर्शन हे भक्तांसाठी खुलं राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आलंय.
चक्रधर स्वामींचे श्री गुरु श्री गोविंद प्रभू, या श्री गोविंद प्रभूंनी या लैसा नामक म्हणजे ज्यांचं नामकरण स्वामींनी साधायसा केलं होतं, त्या साधायसांना ही श्री प्रभू गोसाव्यांनी प्रसन्न होऊन प्रसाद रूपाने ही दाढ दिलेली आहे. ती दाढ अनेक वर्षांपासून 750-800 वर्षापासून या परंपरेने जोपासलेली आहे. या ठिकाणी परमेश्वरीय मूर्तिनिष्ठ प्रसाद असल्यामुळे परमेश्वरीय शक्तीचा त्या ठिकाणी निक्षेप आहे. कृपारूपनो धर्म, प्रसन्नता आणि मायाशक्तीचा त्या ठिकाणी निक्षेप असल्यामुळे भाविकांचे मनोरथ पूर्ण करण्याचं सामर्थ्य त्या दाढेच्या विशेषामध्ये आहे.
दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं हा दाढ विशेष दर्शनार्थ या ठिकाणी ठेवण्यात येत असतो. हा दाढ विशेष दर्शन सोहळा चतुर्दशी आणि पौर्णिमा या दिवशी संपन्न होत असतो. उर्वरित राहिलेल्या लोकांना मग पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी करवण्यात येतो. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं, पंढरपूरच्या यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर पंढरपूरचं जसं महात्म्य आहे ते महानुभावीय अनुयायांना आपल्याला कुठल्या तरी तीर्थक्षेत्रावर जाऊन नमस्कार करण्याचा योग यावा या निमित्तानं आजही भाविक येतात आणि म्हणून आषाढी एकादशीच्या निमित्तानंही भाविकांना आज दर्शनार्थ दाढ विशेष ठेवण्यात आलेला आहे. परंतु प्रामुख्यानं या ठिकाणी गुरुपौर्णिमेची यात्रा चतुर्दशी आणि पौर्णिमेला असते. सर्व भाविकांना आम्ही आवाहन करतो की आपण चतुर्दशी दिनांक 20/7/24 आणि पौर्णिमा 21/7/24 या रोजी नमस्कार करण्यासाठी यावं. आपले मनोरथ पूर्ण होतील. दाढविशेषाच्या कृपाप्रसादानं श्री गोविंद प्रभूंची आणि श्री चक्रधर स्वामींची कृपा आपल्याला लाभो आणि आपलं आयुष्यातला काळ भरभराटीचा, सुखसमृद्धीचा जावो असा शुभाशीर्वाद देतो आणि आपणास दर्शनाचं आवाहन करतो.
दरम्यान जास्तीत जास्त भाविकांनी दाढ दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं असून परमपूज्य चक्रधर स्वामींचं अवलोकन स्थान आणि नांदणीचं विशेष महत्त्व मंदिर पुजारी प्रशासनाकडून यावेळी सांगण्यात आलं. गुरुपौर्णिमेच्या पर्वावर चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात येणार असून यासाठी मंदिर प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू असल्याचं चित्र सध्या बघायला मिळतंय. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. जिल्हा परिषदेच्या स्वच्छता कामाची निविदा अपात्र झाल्याच्या रागातून जिल्हा परिषद कर्मचारी पंकज वाघ यांना ठेकेदार किशोर शिंदे याच्याकडून मारहाण करण्यात आली असल्याचा वाघ यांनी आरोप केला होता. मात्र ही घटना पूर्णपणे बनावट असून या उलट जिल्हा परिषद कर्मचारी पंकज वाघ आणि त्याच्या सहकाऱ्यांकडून आपल्याला मारहाण करण्यात आली असल्याचा आरोप आता किशोर शिंदे यांच्याकडून करण्यात आलाय. दरम्यान या घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी देखील किशोर शिंदे यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
मी किशोर हरिश्चंद्र शिंदे, महानगरपालिका कर्मचारी, धुळे जिल्हा परिषद कर्मचारी पंकज वाघ उर्फ पुरुषोत्तम याने दिनांक 15 रोजी मला फोन करून माझ्या घरी बोलवलं आणि माझ्यावर काही त्यांच्या साथीदारांमार्फत माझ्यावर काहीतरी शाब्दिक दोन दोन शब्द शिवीगाळ केली. त्यानंतर खोटा गुन्हा जिल्हा परिषद कर्मचारी संघटना व अधिकाऱ्यांना हाताशी धरून व SP साहेबांना व पोलीस निरीक्षक साहेबांना व खोटी माहिती देऊन माझ्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा CO साहेबांना मी निवेदन दिलेलं आहे आज की तो खोटं गुन्हा असल्यामुळे त्याचे पुरावे देखील दिले, ज्या काही टेंडरचा विषय आहे त्याचे देखील पुरावे दिले, म्हणून जो माझ्यावर अन्याय झाला आहे तो माझा दूर करावा अशी मी CO साहेबांना विनंती करतो आणि तुम्हाला बी विनंती करतो. दिनांक 15 रोजी रात्री 10 वाजता मी माझ्या घरी असताना मला फोन आला, रवींद्र शिंदे यांचा फोन आला. तिथे पंकज वाघ हे कॉन्फरन्सवर ऑनलाईन होते. मला टेंडर संदर्भात विचारपूस करायला लागले आणि मला टेंडरबद्दल की तुझ्या भरोसे आम्ही हे टेंडर भरलं. मी पंकज वाघ, रवींद्र शिंदे आणि विजय पवार ह्या आम्ही तिघांनी तुझ्या भरोसे हे टेंडर भरलं आणि ते तुझ्यामुळे अपात्र झालं. संस्कृती एजन्सीला हे ठाकूर साहेब आणि पवार साहेब हे त्याला संस्कृतीवाल्याला टेंडर देण्याच्या प्रयत्नात आहेत. तुला मी संस्कृतीवाल्याने काय रेट भरले हे तुला देऊन देखील तू भरताना एवढी मोठी चूक केली. जर तुला टेंडरच भरता येत नाही, अक्कल नाही, तर मग कशाला माझं टेंडर भरलं? अशामुळे पंकज वाघ आणि माझं थोडं शाब्दिक भांडण झालं आणि त्यानंतर पोलीस स्टेशनला गुन्हे वगैरे दाखल करायचे झाले. मी आणि तो जे गुन्हा दाखल झालेला आहे तो या विषयाला लागून कुठेच नाही आहे. खोटा गुन्हा दाखल केला, संघटनेलाही चुकीची दिशाभूल केली. त्यामुळे मी संघटना आणि पंकज वाघाचा गेल्या 10 वर्षाचा जिल्हा परिषदचा कारभार कसा चालतो याबद्दल सर्व पुरावे दिलेत. म्हणून पंकज वाघवर पण कारवाई व्हावी, संघटनेवर पण कारवाई व्हावी. गेल्या आता 8 दिवसात संघटनेने कारवाई केली, संघटनेवर आणि पंकज वाघवर कारवाई केली नाही तर मी माझा परिवार जिल्हा परिषद दालनासमोर उपोषणाला बसू.
बुधवारी जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेच्या वतीनं किशोर शिंदे यांच्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून आंदोलन करण्यात आलं होतं. आता किशोर शिंदे यांनी देखील पंकज वाघ यांच्याकडून आपल्याला मारहाण झाली असल्याचा आरोप केलाय. यामुळे या प्रकरणी आता प्रशासन नेमकं कुणावर आणि काय कार्यवाही करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
विश्व आदिवासी गौरव दिनाच्या निमित्तानं दरवर्षी शिंदखेडा भील समाज विकास मंचाच्या वतीनं 13 ऑगस्टला परिवर्तन सभा आयोजित करण्यात येते. याच पार्श्वभूमीवर शिंदखेडा येथील भील समाज विकास मंच कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तसेच विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्तानं शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्ती विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, शोभायात्रा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असून सामुदायिक विवाह सोहळा देखील यावेळी आयोजित करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.
आज आम्ही सालाबादाप्रमाणे जागतिक आदिवासी दिवस 9 ऑगस्ट निमित्त आम्ही दरवर्षी शिंदखेडा शहरात म्हणजे तो खानदेशची परिवर्तन सभा असते, परिवर्तन सभा म्हणून आम्ही दरवर्षी 13 ऑगस्टला घेत असतो. या परिवर्तन सभेचे आज सर्वानुमते सर्वांचा ठराव झाला. या परिवर्तन सभेचे अध्यक्ष सन्माननीय आनंददादा मोरे, आनंद राजेसिंग मोरे दलवाडे, माजी उपसरपंच, हे ते परिवर्तन सभाचे अध्यक्ष राहणार आहेत आणि पूर्ण आज वर्षभर ते अध्यक्ष राहतात अशी आमची परंपरा आहे. म्हणून येणारा 13 ऑगस्टला परिवर्तन सभामध्ये आमचे विषय मुख्यतः विषय राहणार आहेत शिक्षण, आरोग्य मुक्त आणि समाज आज माझी कुप्रथा सुरू झालेली आहे यापासून.
या बैठकीला भील समाज विकास मंचचे अध्यक्ष दीपक आहिरे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, माजी अध्यक्ष पांडुरंग मोरे, नवनिर्वाचित अध्यक्ष आनंद मोरे, श्रीराम मोरे, राजेश मालचे, गणेश सोनवणे, अशोक मालचे, राहुल ठाकरे, किरण चित्ते, अजय मराठे यांसह शेकडोंच्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदी उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा. काही वर्षांपूर्वी दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेकडून घरकुल योजनेअंतर्गत घरकुल बांधण्यात आलं. यावेळी दोंडाईचा वरवाडे नगरपालिकेकडून सर्वे क्रमांक 350/2 मधून कॉन्क्रीट रस्त्याचं काम करण्यात आलं होतं. मात्र हा रस्ता करत असताना जमीन मालकांना कोणत्याही प्रकारचा मोबदला देण्यात आला नसून हा मोबदला लवकरात लवकर देण्यात यावा अशी मागणी किरणबाई नेतले यांनी केली आहे. दरम्यान मागणीची पूर्तता 15 ऑगस्टपर्यंत न केल्यास आत्मदहनाचा इशारा देखील त्यांच्याकडून देण्यात आला. या संदर्भात जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासन यांना देखील किरणबाई नेतले यांच्याकडून निवेदन देण्यात आलं आहे.
जिल्हाधिकारी साहेबांना त्यामध्ये ते 15 ऑगस्ट रोजी आत्मदहन करणार. त्याचं कारण असं आहे की त्यांची दोंडाईच्या शिवारात 350/2मध्ये त्यांची स्वतःची जागा असताना ही जागा ऑलरेडी इनामी जागा आहे, वर्ग 2ची जागा आहे.
दोंडाईच्या वरवाडे नगर परिषदेने ही जागा कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता त्यांच्या शेतातून दाबली या गावाकडे जाण्याचा रस्ता परस्पर ते वर्ग केला. त्याचा कोणताही त्यांना मोबदला मिळाला नाही आणि कोणती परवानगी त्यांच्याकडनं घेतली नाही. त्या संदर्भामध्ये त्यांनी वारंवार नगरपालिकेकडे तक्रार केली, तर ते दाद देत नसल्यामुळे त्यांनी आता ही शेवटची पायरी म्हणून एक निर्णय घेतला की ते स्वतः 15 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आत्मदहन करणार आहे.
आणि त्या
जे निवेदन होतं ते आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत दिलेलं आहे. आता 15 ऑगस्ट रोजी ते आत्मदहन त्यांनी इशारा दिलेला आहे.
याबाबत वारंवार दोंडाईचा नगर परिषदेकडे मागणी करण्यात आली असून आपल्या मागणीची दखल घेतली जात नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. यामुळे आता संबंधित प्रशासन नेतले यांना न्याय मिळवून देण्यात यशस्वी ठरणार की त्यांना आत्मदहनाचा पवित्रा हाती घ्यावा लागणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशालगडावरील मशिदीवर हल्ला करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करा अशा मागणीचं निवेदन समाजवादी पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. अल्पसंख्याक मुस्लिम समाजामध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं राज्यात जातीय तेढ निर्माण करून अशांतता पसरवण्यासाठी काही समाजकंटकांकडून मशिदीची तोडफोड करण्यात आली होती. तसेच तेथील स्थानिक रहिवाशांना मारहाणही करण्यात आली होती. घडलेल्या या घटनेचा समाजवादी पार्टीतर्फे जाहीर निषेध करण्यात येत असून तोडफोड करणाऱ्या समाजकंटकांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी समाजवादी पार्टीच्या वतीनं करण्यात आली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड या ठिकाणी एका मशिदीवर उघडपणे हल्ला करणाऱ्या ते आतंकवादी वृत्तीचे समाजकंटक हे मस्जिदीला तोडफोड करून मस्जिदीमधील साहित्याची नासधूस उघडपणे करीत आहे. तिथेच न थांबता महिलांना व मुलांना मारहाण देखील ते करत आहे आणि हे सर्व कृत्य जे आहे ते महाराष्ट्र पोलिसांच्या डोळ्यादेखत सुरू असताना सुद्धा काही एक त्यांच्यावर कारवाई न होणे ही फार शोकांतिका आहे. आम्ही त्या घटनेच्या जाहीरपणे समाजवादी पार्टीच्या वतीने निषेध करतो आणि जे समाजकंटक मस्जिदीवर चढून मस्जिदीत तोडफोड करीत आहे, मस्जिदीची नासधूस करीत आहे, निरपराध लोकांना मारहाण करीत आहे, त्यांना शासन आजही ते मोकाटपणे फिरत आहे. त्यांना अटक करून त्यांच्यावर कठोर अशी कायदे लावून त्यांना जेलमध्ये टाकण्यात यावे. त्यांच्यावर जलद गतीने जो खटला चालवण्यात यावा आणि त्यांना कठोर शासन करण्यात यावे. आणि जे नुकसान या आतंकवाद्यांनी केलेले आहे, जे नुकसान या समाजकंटकांनी केलेले आहे, त्या नुकसानाची भरपाई या महाराष्ट्र सरकारने करावी आणि त्यांना त्याच्या बदल्यात त्यांना मोबदला द्यावा आणि भविष्यात असे आतंकवादींना खुलेआम सूट मिळू नये म्हणून त्वरित याची गंभीर दखल शासनाने घ्यावी. त्या ठिकाणी असलेले पालकमंत्री जे आहे हसन मुश्रीफ यांनी तर ताबडतोब राजीनामा द्यावा. त्या ठिकाणी असलेले जिल्हाधिकारी यांची ताबडतोब उचल बांगडी करण्यात यावी. त्या ठिकाणी असलेले कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांची सुद्धा उचल बांगडी करून त्यांना सुद्धा हकालपट्टी करण्यात यावी, अशी मागणी करण्यासाठी आज समाजवादी पार्टीच्या वतीने आम्ही धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहे. आणि आम्ही मागणी करणार आहोत की पूर्ण महाराष्ट्राची शांतता बिघडवण्यासाठी, पूर्ण शांत महाराष्ट्र राज्याच्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणारे हे समाजकंटक यांना जर असे उघडपणे सोडले गेले तर भविष्यात पूर्ण राज्यात अशांतता निर्माण होईल, अराजकता निर्माण होईल. एका विशेष समुदायाला दहशतीखाली आणण्यासाठी हे प्रकरण उचलले जात आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्र सरकारच्या गृहमंत्र्यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन करतो की त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी.
दरम्यान यावेळी समाजवादी पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.